Good morning everyone. आणि काल हळदीचं एंगेजमेंटचं फंक्शन झालं मस्तपैकी आणि आज लग्न आहे, तर आजचा व्लॉग मी प्रॉपर थोडासा शूट करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि लग्न झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत लखनौला, कारण जो आपला नवरा मुलगा आहे तो लखनौचा आहे आणि मुलगी महाराष्ट्राची, तर असं छानसं कॉम्बिनेशन आहे टू स्टेट्सवालं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही आमची नवरी. चला आता मस्त ब्रेकफास्ट करून घेऊ. आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रियंका धापर्डे, Sweety Bridal Makeover Instagram ID आहे माझा.
हां.
आज मला तर तुझं नाव नाही माहिती.
स्नेहल.
स्नेहल, स्नेहलच्या फ्रेंडचा मेकअप चाललाय.
हां.
ब्रायडल मेकअप होतोय.
येस. आणि जर तुम्ही नागपूरमधून व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही ह्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मी यांचं इंस्टाग्राम पेजचा ID ते खाली असा टाकते. ठीक आहे, झालं तुमचं पेड प्रमोशन या.
और इथे सबस्क्रायबर खूप आहे.
वर फोटो नाही काढत आहे का, मी व्हिडिओ करते. आ जाओ, आ जाओ.
मागे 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 मागे.
बाहेर तिकडून नेलं का?
वेट वेट, थांबा तिथे, तिथे थांबा दादा, वेट थांबा. थोड़ा पीछे रहो आंटी जी, पीछे ये थोड़ा.
अब की लड़कियां कहाँ भरती हैं, पहले तो मेकअप करा.
ये लो, 11,000 पे डील फाइनल हुई है.
बंटी, बंटी, वरती बघ.
बंटी देते पहिलं सब.
देखो, कान भी पकड़ता है लेकिन पहना के भी देता है.
देता है.
गाणं बिणं बोलायचंय का? लेक चालली सासरला वगैरे.
त्याला त्याला जुगजुग नको करा.
बाहेर निघू जा.
वऱ्हाड निघालं. लग्न झालं आणि आता आमचं सगळं वऱ्हाड निघाले लखनौला. तर चला, पुढचं ब्लॉग बघत राहा. पायलट आहे ना, पूर्ण बसचा फील देते ट्रेनमध्ये. सो गाईज, आम्ही आता चाललो आहोत लखनौला आणि तुम्ही ही लाईव्ह TV बघू शकता. इतकं छान वाटतंय, बहुत सही लग रहा है. हे बघा अमोल दादा, प्रगतीताईकडच्या सासरकडचे सगळेजण पत्ते खेळण्यात बिझी आहेत इकडे. सगळ्यांनी हाय करा, हाय.
मूंगफली वाला आला तिथे.
मेरा यूट्यूब पे चॅनल है ना.
चॅनल आहे युट्यूब का. एवढा तोंड मध्ये झूम नको करू, बंद करतो व्हिडिओ, चांगला नाही वाटत आहे तो.
आता?
आता ठीक आहे.
हा, ठीक आहे. आता तुला प्रश्न विचारते मी. एक कावळा असतो, तो सरळच का उडतो?
कावळा सरळ का उडतो?
हा.
कौवा सीधा क्यों उड़ता है?
नहीं मालूम.
हा?
नहीं पता.
विचार कर. नाही, वो कावळा कावळा सरळच का उडतो?
सीधा मतलब त्याला वळायला येत नाही म्हणून तो म्हणतो का वळा.
अरे, कसं काय ओळखलं? नाही, cheating आहे.
नहीं, का वळा. मैं बहुत ऐसे आंसर जो मेरा बहुत है. मैंने शुरू कर दिया ना पूछना, फिर भी
कावळा विचार करतो उगाच का वळा.
का वळा, कावळा वर्ड ना, कौवे को कावळा बोलते हैं मराठी और मराठी में का वळा मतलब का मतलब क्यों, और वळा मतलब टर्न.
हाँ, मराठी क्यों?
पलटा.
तो वो बोलते हैं, क्यों मैं क्यों उड़ू, क्यों वळू, का वळा.
सीधा ही उल्टा है. क्यों?
मराठी में नाम उसका है कावड़ा.
स्मार्ट है. रिवर देख, रिवर देख, कितना मस्त है.
वाव.
नदी है ये तालाब है.
दिख नहीं रहा बट.
चील उड़, बाज उड़, गौरैया उड़, कबूतर उड़.
ये हिंदी वाले, हमारे वाले पंछी हो, हिंदी वाले ना.
गौरैया वगैरह क्या वो क्या होता है गौरैया?
गौरैया बोला हूँ.
तो इसलिए हमारे वाले
हमारे वाले मराठी वाले बोलो.
लोकल पंछी बोलो, लोकल पंछी बोलो.
लोक कौवा, पोपट ऐसे. ट्रेन डायरेक्ट 6 तास लेट है, 6 तास. और ये है झांसी का स्टेशन. जास्त लांब नको जाऊ.
सब लोग अपना अपना सामान एक बार देख लें.
मेरा तो एक ही बॅग आहे.
मेरा एक बैग है और
गाईज, मी घेणार आहे तुला. तर गाईज, आम्ही आता पोचलो आहोत कानपूरला आणि तिथून आम्ही चाललोय लखनौला ह्या टेम्पो ट्रॅव्हलरने. ए नवरी, इकडे बघ, इकडे बघ. तुझ्यासाठी आलोय आम्ही एवढं लांब.
और 5 मिनट लगे. नहीं, बंद है, लॉक है.
अवतार मेरा कैमरे में देखने लायक है नहीं अभी.
अच्छी दिखती है.
वही ना, 5 मिनट और वेस्ट होगा. खुली है वहाँ से.
हाँ.
चलो.
हाँ?
अरे, वो खुला है.
हाँ.
बैठने चलो, आप शुरू करो बैठना.
हाँ हाँ हाँ.
तो बैल क्या चेक करके आए?
हाँ.
बोलते लॉक है.
महादेव बोले अभी हमारी तरफ से गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.